जुन्या वाड्याची डबल लॉकिंग सिस्टम कशी होती याची माहिती आपण आज घेणार आहोत. बहुतेक जुन्या वाड्यांना ही डबल लॉकिंग सिस्टम असायची. जुन्या लोकांना, जुन्या पिढीतील लोकांना ही डबल लॉकिंग सिस्टम माहिती होती, परंतु नवीन पिढीतील लोकांना ही डबल लॉकिंग सिस्टम कशी असते, ती कशी ऑपरेट होते याची माहिती मात्र नाही. हा जो वाडा आहे हा नागापूर, तालुका परळी, जिल्हा बीड येथील ऋषिकेश कुलकर्णी यांचा आहे. अत्यंत मोठा वाडा आहे, भव्यदिव्य असा हा वाडा आहे. पूर्वी अनेक ठिकाणी या वाड्यामध्ये चोऱ्या व्हायच्या, डाके पडायचे आणि हे जे जुने वाडे होते त्याच्या ज्या भिंती फार जाडजूड असायच्या, अगदी चार ते सहा फूट रुंद अशा ह्या भिंती असायच्या. त्यामुळं या भिंती तोडून चोरांना आत यायला थोडी अडचण असायची. त्यामुळं जे डाके पडायचे, जे चोऱ्या व्हायच्या ते वाड्याचे दरवाजे फोडूनच व्हायच्या आणि त्यामुळेच या लॉकिंग सिस्टीमचा जन्म झाला. दरवाजा जरी मजबूत आणि जाडजूड असला तरी तो फोडला जायचा आणि तो सहजासहजी फोडला जाऊ नये म्हणून त्याला आतल्या बाजूने एक भला मोठा सपोर्ट दिला जायचा आणि डबल लॉकिंग सिस्टीम तयार केली जायची. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही डबल लॉकिंग सिस्टीम कशी ऑपरेट होते याची माहिती घेणार आहोत. तुम्हाला एक जुन्या काळातली डबल लॉकिंग सिस्टीम मी दाखवतो. जुने वाडे असायचे त्यावेळेस डाके पडायचे, चोऱ्या करायचे, लोक दरवाजा तोडून मध्ये यायचे, कारण भिंत फार रुंदीला जास्त असायची, त्यामुळे भिंत फोडून त्याला येता येत नव्हतं. मग ही दरवाजे फोडायचे त्यावेळेस, त्यामुळे ते दरवाजे एकदम जाडजूड असायचे पूर्वी आणि त्याला कडी असायची. तुम्हाला दाखवतो मी हे करून. आणि त्याच्या पाठीमागे एक दुसरं लॉकिंग सिस्टीम होतं, म्हणजे ही पहिली लॉकिंग सिस्टीम तुमची ही कडी दरवाजाची झाली. आता मी दरवाजा लावतो आणि पहिली लॉकिंग सिस्टीम तुम्हाला दाखवतो मी. हे दरवाजा लावला, पूर्ण पूर्ण जाड दरवाजा, मी दोन दोन माणसं लागतात दरवाजाला आणि त्याला ही कडी लावतोय आपण. ही हां ही कडी आहे आणि आता ही दरवाजाला पाठीमागून सपोर्ट देण्यासाठी एक डबल दुसरी लॉ लॉकिंग सिस्टीम आहे त्या दरवाजाच्या पाठीमागे, आणि ती भिंतीमध्ये असते. ती आगळ ही पूर्ण मोठ्या जाडजूड अशा सागवानी लाकडाची असते, त्याला ही कडीमध्ये लोखंडाची, आणि ही पूर्ण अशी केल्यानंतर ही पूर्ण ह्या भिंतीमध्ये घालायची. ही पूर्ण त्याला ह्या ह्याला दरवाजाला सपोर्ट आहे, तर पूर्ण पाठ पुढच्या बाजूने दरवाजा किती जरी मोठ्याने ढकलला तरी त्याला ही सपोर्ट असल्यामुळे त्या दरवाजाची मोडतोड होत नाही आणि चोरी किंवा डाक्यापासून संरक्षण होतं. अशी ही डबल लॉकिंग सिस्टीम जुन्या काळातली जुन्या वाड्या वाड्याला होती. प्रत्येक वाड्यामध्ये ही सिस्टीम होती. आपण उघडू, मग आधी पहिलं लॉक काढायचं आहे, म्हणजे ही ही आगळ आता इकडे ढकलून द्यायची. ही ही ढकलली की पूर्ण त्या भिंतीमध्ये जाते. आगळ ओढण्यासाठी, बळ लावण्यासाठी ही कडी दिलेली याची, ही कडी ओढण्यासाठी. आता ही ढकलली तुम्ही आणि त्यानंतर पहिलं लॉक आहे म्हणजे ही कडी आहे ती उघडायची आणि त्यानंतर दरवाजा उघडतो. तुम्ही पाहता दरवाजा किती मोठा आहे, एकदम जाडजूड असा दरवाजा आहे पूर्ण. आणि भिंत जर पाहिली तुम्ही तर एवढी भिंत आहे, पाच फूट, पाच फुटाची भिंत आहे.